राज्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रियेला वेग दिला आहे. या निवडणुका तीन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र, दुसऱ्या टप्प्यात vidarbha, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि तिसऱ्या टप्प्यात मुंबई, ठाणे, कोकण या विभागात मतदान होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. यामध्ये राज्यातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पंचायत समित्यांचा समावेश आहे. निवडणूक आयोगाला संपूर्ण अंतिम प्रक्रिया करण्यासाठी आणखी दोन महिने लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अलीकडेच राज्य निवडणूक आयोगाने सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदांना पत्र पाठवून जून अखेरपर्यंत वार्ड, प्रभाग आणि गण रचना पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आता ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे.